लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून देणारी एक बातमी समोर आलेली आहे. नाशिकमधील प्रसिद्ध के के वाघ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीनं महाविद्यालयाच्या वसतिगृहात आपलं आयुष्य संपवलंय. गळफास घेत विद्यार्थिनीनं आत्महत्या केलेली आहे. काही वेळापूर्वी ही घटना उघडकीस आलेली असून प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अस्मिता संजय पाटील असं आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव असून ती इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. दरम्यान अस्मिता ही वीस वर्षांची होती. अस्मितानं आत्महत्या का केली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अस्मितानं महाविद्यालयाच्या वसतिगृहातील तिसऱ्या मजल्यावरील आपल्या रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. काही वेळापूर्वी हा प्रकार उघडकीस आलेला असून अडगाव पोलीस ठाण्याचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालेले असून पोलिसांकडनं पंचनामा करत तपास सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान विद्यार्थिनीच्या आत्महत्येनं महाविद्यालय परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.